सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचे वातावरण हे आता आपल्याला बदलतानाचं चित्र बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला वाऱ्यांचा प्रभाव आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जरी सध्या वारे दिसत असले तरी पावसाचं प्रमाण राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा नंतर एकदा आता आगमन करण्याचं चिन्ह हे बघायला मिळत आहे. म्हणजे पावसात आता काही जणांकडून असं होतं की खंड सांगण्यात येत होते, मात्र असं पण नाही की आता पावसामध्ये खूप मोठा खंड आहे असं होणार आहे, उन्हाची तीव्रता खूप राहील. मात्र खंड काही भागासाठी आहे, मात्र काही भागात अजून पाऊस उघडणार नाहीये. उलट काही भागात लवकरच तुफान पावसाची शक्यता आता बघायला मिळणार आहे. मात्र राज्यातील आता कोणत्या भागात कोणत्या तारखेला पाऊस राहील, आता पुढच्या आपण एक दिवसाचा नाही तर 8 ते 9 दिवसाचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तुम्हाला ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याचा अंदाज देत आहे. पहिल्या आठवड्यामध्ये 7 ते 8 दिवस कसं वातावरण राहील ते देखील सांगणार आहे. कारण तीव्र कमी दाबामुळे राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे पुन्हा एकदा आगमन हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. याबाबतचा सविस्तर अंदाज हा असेल, त्यासाठी आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज हवामान अंदाज तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता पाहूयात. या ठिकाणी बघू शकता आता राज्यामध्ये वातावरणात मोठा बदल होत आहे. आता सध्या स्थितीला एक तुम्हाला सिस्टम दाखवतो. एकंदरीत विचार केला तर आसपास आता बंगालचा उपसागर आहे, त्यामध्ये देखील काही सिस्टम नाही, तो इकडे अरबी समुद्र आपल्याला दिसत असं जाईल. तसेच यावर्षी जर महाराष्ट्रात चांगला पाऊस कोणत्या सिस्टमकडून, तर इकडे जे बंगालच्या उपसागरात जे काय वातावरण तयार होत होते त्याच वातावरणाच्या जास्त प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस यावर्षी झाल्याचं पाहायला मिळालं, यावर्षी होत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. अरबी समुद्रामधून काही जास्त एवढे सिस्टम काही आपल्याकडे आल्याचं आपल्याला बघायला मिळाले नाहीये, किंवा भारतामध्ये काही जास्त अरबी समुद्रातून काही एकही कमी दाब किंवा असं जास्त काही तीव्रतेचं वातावरण हे सरकलेलं नाहीये, जास्त वेळा काही प्रभाव ठरलेला नाहीये. मात्र आता काय होणार आहे, याच अरबी समुद्रामध्ये एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. व तुम्हाला माहीतच असेल, जर अरबी समुद्रात थोडीफार काही सिस्टम झाली तर त्याचा महाराष्ट्रात बऱ्यापैकी मुसळधार पावसावर परिणाम पडत असतो, जोरदार पाऊस देखील होत असतो. तर आता या सिस्टमच्या प्रभावामुळे राज्यातील काही जिल्ह्यात आता लवकरच पाऊस वाढत आहे. तर चला आता कोणत्या तासामध्ये पाऊस येत आहे, त्या 24 तासात कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील व तीव्र कमी दाबामुळे मुसळधार पाऊस पडणारे कोणत्या जिल्ह्यात आहेत, सर्व काही अंदाज आपण बघूयात. तर चला आता जिल्ह्यांची नावे बघूयात. तुमचा जिल्हा कोणता आहे प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्की देऊ. त्यासाठी फक्त तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला मुसळधार पाऊस येत्या 2 तासात काही भागात राहील. इकडे साताऱ्याच्या दक्षिण पश्चिम भागात पावसाची हजेरी राहणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. तसंच इकडं चिपळूणच्या भागापर्यंत पावसाळी वातावरण राहील. तर चला आता इतर जिल्ह्यांची नावे बघूयात. आता कोणत्या भागात पाऊस वाढत आहे, पुढचे 8-9 दिवस कसं वातावरण राहील त्याबाबतचा अंदाज.
तर यामध्ये बघू शकता आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाचा असा अंदाज हा ठरणार आहे. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना वाटत आहे की वारे खूप सुटलेले आहेत, हे जोरजोराने हे जे वारे वाहत आहेत या वाऱ्यांमुळे आता काय जास्त पाऊस येणार नाही असं वाटत असेल, मात्र तशा भ्रमात कोणीही राहू नये, कारण हे वारे आता जास्त दिवसाचे राहिलेले नाही आहेत. काही दिवसापूर्वी आता हे काही दिवसाचेच मर्यादित वारे म्हटलं तरी काही हरकत नाही. जास्तीत जास्त 2 ते 4 दिवस वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला बघायला मिळू शकतो. नंतर वारे कमी होऊन गरमीची लेवल वाढणार आहे व मोठे पाऊस हे राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला तर माहितच असेल की आता जसा जुलै महिना संपत येत असतो, ऑगस्ट सप्टेंबर खूप मोठे पाऊस हे बघायला मिळत असतात. म्हणजे रिमझिम पावसाची आता व्याप्ती तर संपूनच जाणार आहे. मोठ्या स्वरूपाचे पाऊस आता राज्यामध्ये दाखल होणार आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर आता पुढच्या 24 तासाचा अंदाज बघूयात, यामध्ये पाऊस कोणत्या जिल्ह्यात राहील. तर इकडे नागपूरच्या उत्तर भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. बघू शकता शेतकऱ्यांना वाटत होतं पाऊस गेला की काय, मात्र पुन्हा आगमन होत आहे. येत्या 24 तासात नागपूरच्या बहुतांश भागात पावसाची जोरदार हजेरी लागेल. मात्र असं राहील की कुठे मध्यम पाऊस पडेल, कुठे जोरदार पाऊस पडेल, अशा प्रकारचं वातावरण हे बघायला मिळणार आहे. आता काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज पाहायला मिळणार आहे. तसंच इकडे आता आर्वी कोडोली देखील तीव्र कमी दाबाच्या प्रभावामुळे चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशा व्याप्तीचा अंदाज आहे. तर चला आता याच तीव्र कमी दाबाचा अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रभाव पडणार आहे त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आता आपण सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आर्वी कोडोली अमरावतीचे भाग असतील, अचलपूर वरुडचे काही भाग असतील, या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. कुठे मध्यम राहील किंवा कुठे जोरदार राहील, पण पावसाची शक्यता राहणारच आहे. अकोटच्या भागामध्ये देखील, धरणीच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळू शकतो. हा सर्व शेतकरी मित्रांनी अंदाज लक्षात घ्यावा, सर्व शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तसंच इकडं नागपूर, घोटी, मोटल, सासूरचे भाग असेल याही ठिकाणी त्या 12 तासातच जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. मध्यम ते जोरदार एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसंच इकडे आर्वी, अमरावती, अकोला, खामगाव, जळगाव, बुऱ्हाणपूर या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन येत्या 24 तासामध्ये चांगल्या प्रकारे होणार आहे. या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, कारण आता काल परवा देखील मोठी अतिवृष्टी काही भागात झाली, त्यातच आता पाऊस पुन्हा येत आहे. तसेच ज्या भागाला पावसाने सोडलं होतं तो भाग देखील घेणार असून जळगाव, जामोदचे भाग असतील या ठिकाणी सावडा, यावल, बुऱ्हाणपूर या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते. कुठे मध्यम राहील किंवा जोरदार राहील, मात्र पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं धरणीचा भाग असेल या ठिकाणी अकोटच्या उर्वरित भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. चिखलदरा, अचलपूर, आता बघा हे चिखलदरा अचलपूरचा जो भाग आहे या ठिकाणी चांगल्या व्याप्तीसह पाऊस बरसण्याचा एक अंदाज तर बघायलाच मिळणार आहे. चांगली व्याप्ती पावसाची राहील. धरणीच्या भागामध्ये नेपनागर, बुऱ्हाणपूरच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. खांडवाच्या भागात देखील मध्यम ते एकाच दुसऱ्या ठिकाणी अक्षरशः मुसळधार पाऊस राहणार आहे. हा पाऊस लवकरच 24 तासात दाखल होत आहे. सध्या जरी वाटत असेल खूप वारे सुटलेले आहेत असं आहे, मात्र तसं काही नसून येत्या 24 तासात चांगला जोर अजून पावसाचा वाढणार आहे. तर चला अजून अजून पुढचे तालुके बघूयात. आता कोणत्या तालुक्यात तीव्र पाऊस होणार आहे, मध्यम ते मुसळधार पाऊस देणारी सिस्टम आता हे जे कमी दाबाचं वातावरण आहे ते अजून कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आता मोठ्या प्रमाणात अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या स्थितीचा जर विचार केला तर आता तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे राज्यामध्ये आता बघायला मिळणार असून कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार. नागपूर जिल्ह्यात तुफान पावसाची हजेरी लवकरच सुरुवात होणार आहे. तसेच घोटीचा भाग, सासूरच्या भागात, भंडारा, गोंदिया येत्या 2 तासात जे पावसाचं वातावरण निर्माण होईल तशा प्रकारचं पावसाचं वातावरण उद्या राहील, मात्र त्यापेक्षा अधिक राहील. सध्या हलका मध्यम पाऊस राहील. भंडारा गोंदियाच्या भागामध्ये देखील या सिस्टमचा प्रभाव थेट पडणार आहे. मध्यम स्वरूपाचा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सकाळूनच चांगली पावसाची हजेरी बऱ्यापैकी भागामध्ये लागण्याचे एक अंदाज मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे. आता एवढंच नाही, नागपूरचेच भाग नाही तर इकडं चंद्रपूर, कापसी, कंकरचे भाग असतील या ठिकाणी देखील पावसाची हजेरी लागणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला पाऊस मध्यम स्वरूपाचा हा सुरूच राहणार आहे. सरी मागे सरी येत राहतील, पावसाची शक्यता राहणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. घाटमाथ्यावर पावसाच्या वातावरण जे आहे ते जास्त काही ओसरणार नाहीये, हलका मध्यम पाऊस हा सुरूच राहणार आहे. तसंच इकडं मराठवाडा असेल, मराठवाड्यात मात्र सध्या स्थितीला येत्या 12 तासात तरी जास्त पावसाची शक्यता दिसत नाहीये. मात्र तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. यामध्ये नांदेड, लातूर, बीडचे काही भाग असतील, धाराशिवचे भाग असतील, सोलापूर उत्तर भाग असेल, या भागात आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाऊस बघायला मिळू शकतो. जास्त काय सर्वदूर अशी पावसाची शक्यता नाहीये. काही भागात पाऊस झाला तर होईल किंवा काही भाग सोडू शकतो असा अंदाज आहे. तर चला आता हे झाला 24 तासाचा अंदाज. दिनांक आता आपण ऑगस्ट महिन्यातील देखील अंदाज बघण्याचा प्रयत्न करूयात, कारण एक मोठा बदल होणार आहे. मात्र येत्या 48 तासातच मराठवाड्यात पावसाचं पुन्हा एकदा आगमन होणार आहे. जोरदार पावसाची आता हजेरी लागणार आहे. तर या ठिकाणी आता कोणकोणते जिल्ह्यात येत्या 48 तासात पाऊस पडणार आहे ते बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये देगलूर तालुका माहीत असेल, उदगीर भागा माहीत असेल लातूरचा, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस लवकर हजेरी लावणार आहे. वाऱ्यांचा प्रभाव जसा कमी होईल तसं वातावरण निर्माण होत जाणार आहे. गरमीची लेवल वाढल्यानंतर फरकच पडणार आहे. नांदेड निर्मलच्या भागात पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. उमरखेड, आदिलाबाद, पुसद, हिंगोलीच्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. पांढरकवाडापर्यंत पावसाची शक्यता आहे.
मात्र एवढं राहील की याची व्याप्ती जी आहे ती आता 2 दिवसापूर्वी जसा पाऊस झाला तशा प्रकारे राहणार नाही, कुठे मध्यम राहील किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार तर होणार आहे. आदिलाबाद व पांढरकवाडा, यवतमाळचे काय भाग असतील दक्षिणेकडील या ठिकाणी मात्र चांगला पाऊस आहे. नांदेड जिल्हा एकदम दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. अचलपूर, लातूरच्या बऱ्याच भागात, पेठ, तुळजापूर, बार्शीच्या भागात, पंढरपूर, सोलापूरपर्यंत स्थानिक वातावरणाचा पाऊस बघायला मिळणार आहे. अशा प्रकारची एक सिस्टम बघायला मिळते. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, मात्र थोडासा जोर आता कमी होणार आहे. काही भागामध्ये पूर्णपणे उघडीप देखील बघायला मिळू शकते. विदर्भात स्थानिक वातावरणाचा पाऊस हा सुरूच राहणार आहे असा अंदाज आहे. आता ही झाली 48 तासाची परिस्थिती. त्यानंतर आता महत्त्वाचा अंदाज आपण बघणार आहोत. 31 जुलैचा एक अंदाज सांगतो. 31 जुलैला आता मराठवाडा, विदर्भ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील पाऊस हा बंदच राहणार आहे. 1 ऑगस्टला काय अंदाज आहे आता इकडे बघा. 1 ऑगस्ट, 2, 3, 4, 8, 8 ऑगस्टपर्यंत आपण बघूयात. 3-4 ऑगस्टला एक मोठा बदल राहील. त्यानंतर 8 ऑगस्टपासून एक बदल होणार आहे. तो बदल देखील आता जाणून घेऊयात. आता तुम्हाला देखील कळेल की पहिल्या आठवड्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण ऑगस्टमध्ये राहणार आहे. तो अंदाज आता सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता इथून पुढे फक्त 2 मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता ऑगस्टच्या सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये वाऱ्यांचा प्रभाव हा पूर्णपणे कमी होण्यास सुरुवात होणार आहे. इकडे बघा, एकदम कमी होणार नाही असं सांगत नाही की पूर्णच कमी होईल, मात्र पूर्णपणे जे वारे आहेत त्यामध्ये काहीतरी बदल होऊन थोडेसे कमी होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील वारे हळूहळू कमजोर होण्यास सुरुवात होतील. जे पश्चिमेकडून वारे पूर्वेकडे वाहत असतात थोडासा त्याच्यात बदल होऊन नंतर वारे हे उत्तर साईडकडून आपल्याला पूर्व दिशेकडे जातानाचं किंवा दक्षिण दिशेकडे जातानाचं चित्र बघायला मिळणार आहे. म्हणजे थोडासा एक बदल आपल्याला नॉर्मलचा बघायला मिळेल. हा बदल झाला 1 ऑगस्टला. 2 ऑगस्ट रोजी बदल विचार जर केला तर हलका पाऊस राज्यामध्ये किंवा स्थानिक स्वरूपाचं वातावरण निर्माण होऊन पाऊस 2 ऑगस्टला राज्यात हजेरी लावणार आहे. असं नाही सर्वदूर पाऊस पडेल, काही भागात उघडीप राहू शकते. तर आता 3 ऑगस्टपासून एक मोठा बदल होत आहे. राज्यात आता नेमका पाऊस कोणत्या जिल्ह्यात वाढत आहे ते आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता दिनांक 3 ऑगस्टला एक सर्वात महत्त्वाचा बदल आपल्याला दिसून येणार आहे. काही भागात पावसाची उघडीप देखील बघायला मिळू शकते. तीव्र स्वरूपाचा जो पाऊस आहे तो काही भागासाठी उघडण्याच्या मार्गावर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये सध्याचा विचार जर केला तर आता राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता 8 तारखेपासून बघायला मिळणार आहे. दिनांक 8 तारखेला इकडे बघा, ही जी 8 तारीख आहे याच 8 तारखेला राज्यातील काही भागात पाऊस राहील. आता यामध्ये नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. तसेच बीड दक्षिण असेल, लातूर भाग असेल, धाराशिव भाग असेल या भागात देखील पाऊस राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याचा पूर्वेकडील दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पश्चिम साईडला पण पाऊस राहील, उत्तर साईडला थोडासा कमी पाऊस राहील. अशा प्रकारचा एक मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच इकडं जो साताऱ्याचा भाग आहे, या सातारा भागामध्ये देखील पावसाला सुरुवात दिनांक 8 जुलै 8 ऑगस्टपासून होणार आहे. 9, 10, 11 ऑगस्ट राज्यातील मराठवाडा दक्षिण भाग, विदर्भ दक्षिण, पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिण साईड असेल, या ठिकाणी चांगली पाऊस होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. थेट अरबी समुद्रातील पावसामुळे या ठिकाणी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. तर आता वातावरणातील काय बदल झाले तर लवकर व्हिडिओ या चॅनलवरती दिला जाईल. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच आपल्या सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊ. धन्यवाद.